नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अग्निदिव्य या नाटकाच्या प्रयोगादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने सागर चौगुले यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. अग्निदिव्य या नाटकात शाहू महाराजांची मुख्य भूमिका सादर करत असतानाच त्यांचे वयाच्या अडतीसव्या वर्षी दुर्दैवी निधन झाले. सागर चौगुलेने टिळक स्मारक रंगमंदिरातील रंगमंचावर अखेरचा श्वास घेतला. त्या नाटकाच्या सुरुवातीपासून शाहू महाराजांच्या मुख्य भूमिकेत असलेल्या सागर चौगुले याने प्रेक्षकांची वाह मिळवली होती. परंतु आपला संवाद म्हणताना सागरला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तो रंगमंचावरच कोसळला. तेव्हा तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांना अपयश आले आणि उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. सागरने अनेक मराठीसह हिंदी चित्रपट गाजवले आहेत. तसेच त्यांचा सासू आली अडचण झाली हा चित्रपट खूपच प्रसिद्धीस आला होता. यांनी केलेला या चित्रपटातील अभिनय अजरामर आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सागर चौगुले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.